आणि पॅशनेटली गेल्या अनेक वर्षापासून त्याच्या डोक्यामध्ये एक उत्तम मराठी फिल्मच करायची असं होतं. अपब्रिंगिंग त्याचं सगळं आणि करिअर सगळं मुंबईत झाल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की अप्रतिम टीम त्यांनी निवडली होती टेक्निकल. कारण ॲक्टरसाठी तसं बघायला गेलं की नवीन प्रोजेक्ट, नवीन मंडळींबरोबर काम करणे एक वेगळ्या प्रकारचा जुगार असतो. खलनायकाचं हळूहळू हळूहळू एक कॅरिकेचरच होऊन जातं. या दोन्ही मराठी फिल्म्सकडनं मला खूप अपेक्षा आहेत.
उपेंद्र सर, एक तर नवीन सिनेमा आहे आणि म्हणजे ते पहिला प्रयत्न आहे डिरेक्टरचा, त्यानेच ऍक्ट केलंय. खूप व्हेरिएशन पाहायला मिळतंय सिनेमात, नवीन प्रयत्न आहे आणि तुमचा फार चांगला रोल आम्हाला याच्यात पाहायला मिळतोय, महत्वाचा रोल आहे. काय सांगाल सिनेमाविषयी?
पद्मराजला मी अनेक वर्ष ओळखतोय. तो ॲक्टिंग क्लासेस आणि कोर्सेस कंडक्ट करतो मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष आणि पॅशनेटली गेल्या अनेक वर्षापासून त्याच्या डोक्यामध्ये एक उत्तम मराठी फिल्मच करायची असं होतं. स्वतः तो अमराठी आहे, पण अपब्रिंगिंग त्याचं सगळं आणि करिअर सगळं मुंबईत झाल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की आपण याच भाषेत फिल्म करायची आणि एक अभ्यासपूर्वक व्यवस्थित अभ्यास करून खूप पॅशनेटली ही फिल्म त्यांनी केलेली आहे. मला असं वाटतं की तो स्वतः साऊथ इंडियन आहे, अख्खं युनिटसुद्धा या फिल्मचं साऊथ इंडियन होतं. म्हणजे तरुण बालक जे आमचे DOP होते ते मल्याळममधले श्रेष्ठ, म्हणजे त्यांची ब्लॉकबस्टर फिल्म आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून. त्यामुळे अप्रतिम टीम त्यांनी निवडली होती. टेक्निकल, बेसिकली टेक्निकल तर सगळीच टीम ही त्याची साऊथची होती. आणि मला असं वाटतं मुख्य कलाकारांपैकी एकमेव आर्टिस्ट मी असेन की जो मराठी होतो. चांगला विषय, एक पिरियड फिल्म, एक मोठं धाडस, बॉडी ट्रान्सफॉर्मेशनसाठी घेतलेले अमाप कष्ट, म्हणजे 50 किलोपेक्षा जास्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन माझ्या माहितीत तरी मराठी किंवा भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये एवढा मोठा प्रयत्न मला माहीत नाही. पण ओव्हरऑल एक अत्यंत प्रामाणिक प्रयत्नातून साकार केलेली ही कलाकृती आणि त्याच्यातलं एक कॅरेक्टर आपल्याला प्ले करायला मिळणं हे चांगलं असतं. कारण ॲक्टरसाठी तसं बघायला गेलं की नवीन प्रोजेक्ट, नवीन मंडळींबरोबर काम करणे एक वेगळ्या प्रकारचा जुगार असतो की बऱ्याच वेळा तुम्हाला गोष्ट खूप चांगल्या पद्धतीत इम्प्रेस करते पण एक्झिक्युशन फसतं, त्यामुळे प्रोजेक्ट सफर होतो. अशा अनेक गोष्टी होतात. पण याचं ज्या पद्धतीत त्यांनी सगळी गोष्ट सांगितली आहे, ज्या पद्धतीत त्यांनी टेक्निकली ती एक्झिक्यूट केली आणि एक वेगळा आणि प्रामाणिक प्रयत्न असं म्हणायला नक्कीच हरकत नाही आणि एक चांगली कलाकृती या निमित्ताने प्रेक्षकांच्या भेटीला येईल असा विश्वास आहे.
पण उपेंद्र सर, कुठेतरी निगेटिव्ह भूमिका आहे ही, ही देखील.
आता त्या जर ट्रेलर आपण जर बघितला असेल तर तो काही फार बऱ्या प्रवृत्तीचा माणूस नाही हे लक्षात येतं, ज्या पद्धतीतले त्याचे काही शॉर्ट्स आपल्याला <laughs> ट्रेलरमध्ये दिसतात. तर त्यामुळे ती थोडी म्हणजे ती निगेटिव्ह भूमिकाच आहे, कारण ट्रेलरमधनं ती प्रॉपर तशी रिफ्लेक्टच होते. पण निगेटिव्ह भूमिकांमध्ये जसं मी मगाशी म्हणालो तसं की बऱ्याच वेळा खूप तो स्टायलाइज्ड होण्याचा किंवा मेनस्ट्रीम मराठी सिनेमामध्ये किंवा व्यावसायिक सिनेमामध्ये खलनायकाचं हळूहळू हळूहळू एक कॅरिकेचरच होऊन जातं. तर इथे तसं होणार नाही याची एक डिरेक्टर म्हणून त्यांनी काय काळजी घेतली होती आणि कलाकार म्हणून मी सुद्धा त्याच्या आहारी जाणार नाही ना याचा असा माझा स्वतःचा प्रयत्न होता. त्यामुळे एक जेन्युअन सबड्यूड प्रामाणिक खलनायक म्हणूया आपण साकारण्याचा प्रयत्न या निमित्ताने करता आला.
बरेच प्रोजेक्ट करताय तुम्ही. साऊथचा आता एक छान सिनेमा हिट झालाय, आताही एक सिनेमाचं शूट चालू आहे.
हो, बरोबर.
अपकमिंग मराठीतले प्रोजेक्ट आम्हाला ऐकायला आवडतील. आता काय
मराठीमध्ये दोन अप्रतिम फिल्म्स माझ्या झालेले आहेत आणि माझे दोन्ही को आर्टिस्ट असे आहेत की जे माझे अत्यंत आवडते ॲक्टर्स आहेत आणि त्या दोघांबरोबर मी पहिल्यांदा करतोय. एक आहे फिल्म मी सुबोध भावेबरोबर, म्हणजे मी त्याच्याबरोबर मानापमान एक कॅमिओ केला होता, पण ही प्रॉपर आमच्या दोघांची एक उत्तम व्यक्तिरेखा असलेली फिल्म आहे जी महेश मांजरेकरांनी डिरेक्ट केलेली आहे. ती शेपअप अप्रतिम झालेली आहे. आणि दुसरा माझा अत्यंत गुणी मित्र कलाकार जितेंद्र जोशी, त्याच्याबरोबर मी एक बंधू नावाची फिल्म केलेली आहे आणि ती पण अप्रतिम शेपअप झालेली आहे. या दोन्ही मराठी फिल्म्सकडनं मला खूप अपेक्षा आहेत, कारण त्या प्रेक्षकांना खूप आनंद देतील चांगला चित्रपट बघितल्याचा, एक उत्तम कलाकृती बघितल्याचा असा विश्वास डेफिनेटली आहे.
All the best sir.
Thank you so much, thank you so much, thank you, thank you.